ताई, एवढ्या खिडकीच्या बाहेर काय पाहू राहिला तुम्ही तिथं लेटून? मी का वा? काही नाही पाहू राहिली. मी पाहू राहिली आता इथं दिवसभर लेटून राहते. हां, तर आता करते काय? कुकडं पाहत असेल बाहेर खिडकीच्या इकडेच पाहत असाल तर मी पाहतो की आता काय पाहते इथं दिवसभर लेटून राहते तर. हो, पण आत्याची जागा घेतली तुम्ही ना, आत्याची फेवरेट जागा आहे ते, आता दिवसभर तिथं बसून राहते. हो, आत्याची जागा घेतली मी ना, मला वाटलं बा आपण बी लेटून पाहू कसं वाटते इथं तर.
काय दिसत आहे खिडकीतून? मामी गिमी तर नाही आली वापस?
ओ my बाई, शुभ शुभ बोलो बापा. <laughs> मोठ्या मुश्किलनं तर मामी गेली बापा. हां, मामीला दावडल्या घरातून मोठ्या मुश्किलनं, आणि आता का डबल बोलवतं का? हां, शुभ शुभ बोल माय. हो ताई, घेऊ नका दाखवून देऊ बापा असा.
<laughs> मी तर मजाक करू राहिली.
हा पाय बाई, मला कोणती मजाक सहन होईन बरं, पण मामीच्या बाबतीत मजाक सहन नाही होत मला. हां, मामी डबल वापस येईन ही गोष्टच नको करू तू. हं, जीवच धाकी पडला नाही मग, नाही तर काय मग. पाय बरं आता घरात कशी शांतता आहे. हां, पाय किती शांतता आहे घरात, कोणी बोलणारं नाही, कोणी टोकणारं नाही, काही नाही काही नाही. तर माय बाई, मोठ्या मुश्किलनं तर चार दिवस सुखाच भेटले आपल्याला. काय सर आपल्या जीवनात सुख आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवावा लागते आपल्याला. संध्याकाळचा स्वयंपाक बनवा, भांडे घासा, डबल तेच कामं. जाऊ दे माय बाई, हां एखाद घंटा बाकी आहे ना स्वयंपाक बनवाले. हां, एखाद घंटा करू दे मला या सोप्यावर आराम.
तुम्ही अशा सोप्यावर लेटेल आहे ना, मला आत्याची आठवण राहिली.
<laughs> आता दिवसभर अशीच लेटून राहते सोप्यावर. <laughs> मी आता सारखी वाटत आहो का?
<laughs> नाही नाही.
जाऊ दे माय, काही असो, आता घरात नाही शांतता आहे बापा. मामी गेली, लय चांगलं वाटत आहे मला. मी तुम्हाला सांगू नाही शकत दोघीले किती खुश आहो मी. ताई तुम्ही एकटाच खुश आहे का? आम्ही किती खुश आहोत. <laughs> आनंदी, मी काय म्हणतो, आता आता नाही आहे, मामी नाही आहे, आणि आपल्यासाठी चहा बनवून हां मस्त इथं चहा पिऊ आणि गपशप करू थोडीशी आपण.
हो हो ताई. अं, आनंदी तू बस, मी आणतो बनवून.
नाही ताई, तुम्ही राहू द्या ना, मी आणतो ना.
नाही नाही, बस तू, मी आणतो बनवून.
बरं आणा मग बनवून. हां आणू दे मोहिनीलाच बनवून आणू दे. मोहिनी मस्त चहा बनवते. मोहिनी मस्त घट घट दुधाचा चहा बनवशील आपल्यासाठी. हां
हो हो ताई, चांगला गटगट दुधाचा बनवतो.
इलायची गिलायची टाकशील थोडीशी. हां मस्त लागते इलायची टाकली की. तो चहा मसाला नको टाकशील, ते चहा मसाल्याची चहा नाही चांगली बनत. हां माहीत नाही कोणता मसाला आणला या बारीनं, त्या तो मसाला टाकला की चहाच चांगला नाही लागू राहिला. चाय मसाला नको टाकशील, इलायची टाकशील कुठून मस्त.
हो हो ताई, ठीक आहे.
चल पोचलो बापा, ऑटो स्टँडवर पोचलो. अरे ऑटो बी इथे खूप आहे.
मग उभे काय बापा, विचारा ना त्याले, चालते का मोठं स्टँडवर चालते का विचारा ना.
हो हो विचारतो. ओ भाऊ, ओ भाऊ, बस स्टँड बस स्टँड बस स्टँड. अ, भैया अच्छा रे क्या बस स्टँड चल क्या?
हो भाऊ, हमको बस स्टँड जायचं आहे.
चलो चलो, बैठो बैठो फिर बैठो.
अरे बापा, पैशाचा विचार.
हां, काय रुपये सवारी के मग भाऊ? अ, काही नाही, अ, साठ साठ रुपये सवारी. हां, एकाचे साठ साठ रुपये.
बापा बापा, लूट लावली का बापा? हां एवढं तर एस टीचं भाडं नसन जेवढं तुम्ही सांगू राहिले तुमच्या ॲटोचं.
नहीं दीदी, कुछ ज़्यादा नहीं है, उतना ही है. तुम किसके भी ऑटो में बैठो, इतने पैसे लेगा. बरोबर भाऊ, ठीक आहे. चला चला, बॅगा टाका ऑटोत नाही, चला.
हो बापा, पागल गिगल झाले का काय? साठ रुपये सवारी? हां तो जास्त सांगू राहिला ना. हां तेवढे देता का तुम्ही? हो भाऊ, आम्ही का नवीन दिसू राहिलो का तुम्हाला इथचं? हां आम्हाला माहीत नाही का काय रुपये सवारी येतं? जास्त सांगू राहिले तुम्ही. हो भाऊ, तुम्ही जास्तच पैसे बोल रे बरं.
नहीं ना आंटी, उतने पैसे है ना. बोलो कितना देंगे वो बोलो.
बापा.
बापा याच्या ॲटोत बसूच नका, बम ॲटोवर. हां एवढे एवढे पैसे द्यायला नाही परवडत आपल्याला.
ठीक आहे, पचास रुपये देते, बैठ जाओ. पन्नास म्हणत आहे तू.
नाही रे बापा, जास्त आहे पन्नास रुपये.
कुठं आता पैशाला पाहिजे बाई, आपल्या जवळ बॅगा गिगा पाहिजे किती आहे तर. हां, पाणी पावसाचे दिवस आहे वरतून, मग अंधार पडीन. हां, आपल्याला बस बी पकडायला लागते, बस निघून गेली तर हां बसून जाय ना.
मग बरं बापा. बाबा बाईला कोणते पैसे द्यायला लागू राहिले, मानवऱ्याच पैसे द्यायला लागन आणि एवढे? मग नाही नाही बापा, नाही नाही. हां लय पैसे म्हणून राहिला तो. नाही हो बापा, हां पन्नास रुपये बिले झाले. हां वीस वीस रुपये तर घेते, वीस रुपये म्हणा दिले, वीस रुपये सवारी देतो म्हणा.
हाँ भैया बीस रुपये सवारी देते म्हटलं, एक एक के बीस रुपये. नहीं ना भैया, नहीं पुरता ना हमको.
नाही पुरता तर राहू द्या राहू द्या राहू द्या, दुसरा ॲटो पाहू आपण. हां साठ रुपयात तर आपलं जाणं होते बापा. हां हां आणि आता एकाचे साठ म्हणून राहिला, राहू द्या राहू द्या, चला. पन्नास म्हणून राहिला ना एकाचे. काय बोलता बाई, मी तिकून आली होती तर वीस रुपयात आली होती. हां वीसच रुपये. चला चला दुसरा ॲटो पाहू.
चल रे क्या बोलो जल्दी बैठो.
नाही नाही भाऊ, आम्ही नाही येत, आम्ही आम्ही नाही येत.
काय टाइमपास करू राहिली लोक, माई टाइमपास करू राहिला. चांगला ॲटो भेटला होता, हिचं फालतू ऐकलं मी ना, कंकुलाचं फालतू ऐकलं, बसलो नाही त्या ॲटोमध्ये. आता बॅगा गिगा घेऊन इकडे तिकडे इकडे तिकडे मिरवा लागत आहे आपल्याला. किती भारी बद बॅग आहे, काय घेतलं काय माहिती आहे ननद भाऊजाईनं बॅगामध्ये, बॅगच भारी आहेत निरा. माणसाचं वजन कमी नाही, बॅगाचं वजन जास्त झालं. काय घेतलं काय माहिती आहे दोघी ननद भाऊजाईनं, भारी बद बॅग आहेत. बस स्टँड बस स्टँड बस स्टँड. हो काकाजी चालले का बस स्टँड? हो हो, बस स्टँडच जायचं आहे. या मग बस ॲटो.
ओ बाप्पा, ॲटो सध्याच काढशील ना, नाही तर म्हणशील ॲटोत बसून घेशील आम्हाला, म्हणशील एक दोन सवाऱ्या येऊ द्या, एक दोन सवाऱ्या येऊ द्या, ॲटो भरायची वाट पाहिजे तोपर्यंत आमची बस नाही निघून गेली पाहिजे बाप्पा. आता सध्याच निघशील ना तर सांग, तर बसतो आम्ही, नाही तर बसत नाही बा.
बरं मग तुम्हाला सवारीची वाट नाही पाहायची तर मग स्पेशल ॲटो करून घ्या ना. स्पेशल. हां बरं, स्पेशल ॲटोचे किती म्हणतात मग? काही नाही, अडीचशे रुपये. बाई स्पेशल ॲटो म्हणते तर अडीचशे रुपये देऊन देऊ ना. हां, डायरेक्ट आपल्याला बस स्टँडवर नेऊन सोडून देना, सवारी नाही घेऊन मदत नाही, आपल्याला उशिरी नाही होईल, चांगलं आहे.
ओ बाप्पा, हां कुठं अडीचशे रुपये, पागल झाले का? हां हां अडीचशे गिडशे नाही, आणि स्पेशल ॲटो गिटो नका करू. हां बातच त्याला सवार सापडतात, चालूच राहतात लोक जाणे येण्यावाले, बातच भरते ॲटो. हां हां ते स्पेशल गिशल ॲटोच्या चक्करमध्ये नका पडू, फालतूच्या फालतू पैसे जातात.
आता वेळेला महत्व आहे ना, वेळ पण किती झाला.
नाही नाही भाऊ, स्पेशल ॲटो गिटो नाही करायचा. हां सवारीच्या प्रमाणेच घेऊन जा आम्हाला.
बरं सवारीप्रमाणे का मग थोडंसं एक दोन सवाऱ्यामध्ये अजून पाहा लागेल, तर थोडंसं बसा लागेल मग.
लय टाईम लागेल का?
नाही नाही, बातच भरते ॲटो, चालूच राहतात सवाऱ्या. हे कंकुला ना कधीच नाही ऐकत नाही वालं, आपल्याच मनाची हाकलत राहते. या मग बसा ॲटोत बसा. हो हो.
हो बापा, तुला म्हटलं ना पहिले सांग किती पैसे घेशील.
नाही नाही, साठ रुपये सवारी.
बापा बापा साठ रुपये? नाही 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 एवढे थोडं ना बापा, नाही नाही एवढे असतात का पैसे आम्हाला? का तुका दुसऱ्या गावचं समजू राहिलं का? याच गावचं आम्ही.
नाही ना मावशी, तिकीट आहे ना, महाग झालं तिकीट हा.
हां एवढा माग झाला. हां पागल समजलं का तुला आम्हाला?
बरं पन्नास देऊन देसान, बसा.
नाही नाही बापा, पन्नास गिन्नास काही नाही. हां तीस रुपये देऊ, तीस रुपये.
काय मावशी तीस रुपये?
अरे बापू तू ये ना माय, चाळीस रुपये घे आणि ने बापा आम्हाला चाळीस रुपये देतो.
चाळीस रुपये, बसा मग बसा.
चला चला बसा बसा बापा, वेळ तर नाही लागेल ना, आमची बस निघून जाईन बरं.
म्हणून तर म्हटलं तुम्हाला स्पेशल ॲटो करा म्हणून, तुम्ही नाही म्हणून राहिले. पैशाला पाहिले पुरते का, वेळेला महत्व असते.
हो बाई कंकुला, वेळेला महत्त्व असते बाप्पा. हां पाय पाणी पावसाचे दिवस आहे, आता अंधार होते थोड्या वेळात. हां मग आता अंधारात चालशील का आपण? तर ब करून घेऊ ना बाई पैसे ॲटो, कुठं थांबायला पुरते इथे. हे लोक असेच म्हणतात ना, असेच म्हणतात. हां पैसे लुटासाठी असेच म्हणतात. हां बातच भेटतात सवाऱ्या, काय दोन तीन सवाऱ्या पाहिजे तो, दोन तीन सवाऱ्या भेटायला टाईमच कोणता लागते. चला बसा ना. पाय बाई आता तू म्हणून राहिली तर. हो हो चला चला बसा.
चल बाप्पा पोचलो आपण आता बस स्टँडवर पोचलो बाप्पा. किती उशीर लागला त्या ॲटोवाल्यानं, किती सवाऱ्या भरल्या बाप्पा त्या ॲटोतनी, किती उशीर आणि उशीर होऊन गेला. म्हणून तर तुम्हाला म्हटलं होतं उद्या जाऊ म्हणून आपण. घरी कोणी नव्हतं आपल्या बस स्टँडवर सोडून द्याले, नाही तर आपल्याला जगदीशनं कोणा ना कोणा सोडूनच दिलं असतं, तर एवढा टाईमही नसता लागला.
हा बाय कंकुला, तू भलकू नको भादरू आता, तू याच्या उशीर झाला. तू जर अडीचशे रुपयाला नसतं पाहिलं ना तर आपण लवकर पोहोचलो असतो.
मला काय माहीत बाप्पा एवढ्या सवाऱ्या भरीन म्हणून तो. मला वाटलं दोन तीन सवाऱ्या पाहिजे निघेन आणि सवाऱ्या लवकर भेटतील, त्याला भेटण्या भेटल्या नाही सवाऱ्या लवकर, त्याच्यात नाही काय गलती आहे बाप्पा?
मी पैसे भरायला तयार होतो तर तू काऊन नाही नाही म्हणून राहिली होती? हा आपल्याच मनाची अकल तर.
बरं बाप्पा बरं, आता तुमच्याच मनाची हाकला तुम्ही. हां मी नाही म्हणत काही, आता काही नाही म्हणत, जाऊ द्या तुमचे किती पैसे, मला काय करावं लागते.
आता मधा मधात बोलत नको जाऊ तू, माझ्या सोबत करू देत जाय मला.
का हो बाप्पा? हां बाई आहे तुम्ही, तुम्हाला काही बोलू नाही राहिली, याचा फायदा उचलू राहिले का तुम्ही? हां फायदा उचलू राहिले का? मलाच बोलू राहिले का तुम्ही? मी तुमचे पैसे वाचू राहिली होती आणि तुम्ही मलाच बोलू राहिले का लगे?
तू याच्यानं उशीर झाला ना, तू याच्यानं उशीर झाला.
माझ्या काही उशीर नाही झाला, घरून उशिरा निघालो म्हणून उशीर झाला. हां आणि तुम्हाला म्हटलं होतं ना तसंही आजच्या दिवस मुक्काम करू, उद्या सकाळीच निघू म्हणून. हां ऐकायला तयार होते का तुम्ही? होते का तयार?
उद्या सकाळी मला काम आहे, हा काम आहे मला, म्हणून मी थांबून होतो राहिलो. तुला सांगितलं होतं मी ना पहिलेच की लवकर तयारी करून राहायची, तुला तयार नव्हती केली तर माया माय काय दोष आहे त्याच्यात, माया काय दोष आहे?
मग माया बी काय दोष आहे बापा? अरे बापा बस स्टँडवर भांडण नका करू रे बापा, लोक तमाशे पाहतात ना, तमाशे पाहतात लोक. घरी चला आणि जेवढे भांडणं करायचे तेवढे भांडणं करा बापा. हां घर तुम्हाला कमी पडलं का भांडणं करायला? इथं मोठं स्टँडवर का तमाशे दाखवू राहिले का लोक? आपल्या तोंडाची पाहू राहिले ना बापा, शरम करा ना थोडी.
बाई हिला समजून सांगतो.
वहिनी तुम्ही बी चुप बसा आता, काही बोलू नका, राहू द्या. बापा खरं म्हणतात भलाईचा आता जमाना नाही राहिला, जमाना नाही राहिला भलाईचा. आपण कोणाच्या बऱ्याच चांगलं सोचावं बापा, आणि लोक आपल्यालाच बोलतात. हां असं वाटलं माय बाई दोन पैसे वाचती नाहीचेच. हां पैसे वाचवायच्या चक्करमध्ये मलाच बोलू राहिले ते. जाऊ दे रे बापा, बोलू नको तिले. हां तिले पैसे वाचवत होते तुझे म्हणून तिला म्हटलं जाऊ दे. घे व माय बाई, याचीच कमी होती. पाय बापा पाऊस चालू झाला का नाही पाय, आपल्याजवळ एवढ्या साऱ्या बॅग आहे बापा, बॅगा ओल्या होऊन जातील, आपण बी ओलं होऊन जाऊ बापा. हां पाय पाय चल चला बरं त्या बस स्टँडच्या अंदर चला बापा, तिथं उभं राहू, चला तिथं उभं राहून बोलू आपण. इथं पाय किती पाणी उरायलं, चल चल.
म्हटलं होतं ना पेशल ऑटो करू दे म्हणून. आता लोक आपण बसच्या अंदर बसेल असतो. हा हिच्याच्यानं उशीर झाला कंकुलाच्यानं.
जाऊ दे ना बापा, झालं ते झालं आता, चल चल ते मोठं स्टँडच्या अंदर चल बापा, तिथं पाय उभं राहायला जागा पाय, लोक बी आहेत तिथं उभे, चल बापा तिथं पाणी नाही लागू राहिलं.
हे कंकुलाचा तुला राग येऊ राहिला मला, लस राग येऊ राहिला.
हो बाई चला चला ते मोठं स्टँडच्या अंदर चला बापा, तिथं पाय लोकही उभे आहे, तिथं पाणी नाही लागू राहिलं, चला चला बाई लवकर.
पाय कशी गोष्ट मोडते, कळप्यात जाते पण अंगाला पान नाही लागू देत बाई, पान नाही लागू देत.
जाऊ दे ना बापा, कुठं गोष्ट घेऊन बसला आपण, ओलं उरालं ना बापा, इथं सामान सुमान ओलं उरालं ना, चल ना बाई येईल उद्या ओला. चला बरं आपण आपण चला ते मोठं स्टँडच्या अंदर तिथं उभं राहू. हो हो चल माय चल. चला बापा बरं झालं पोचलो बापा आपण याच्या अंदरमध्ये, इथं पाणी नाही लागू राहिलं. माय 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 अचानकच ऊन तपते ना, अचानकच पाणी येते बापा, वाटलं नव्हतं मला एवढं पाणी येईन म्हणून. चांगलं सोलं झालं बापा, फक्त बापा सर्दी गिर्दी नाही झाली पाहिजे, मला ताप गीप नाही आला पाहिजे.
सर या कंकुलाच्यान झालं ना, हिच्यात छान झालं.
अ बापा काही बोलता का? माझ्यानं काय झालं, काय झालं माझ्यानं? काही बोलू नाही राहिली, काही म्हणून राहिली, त्याचा फायदा नका असलो तुम्ही, फायदा नका असलो.
फायदा नका उचलू म्हणजे कोणत्या गोष्टीत तुला फायदा उचलला मी ना, कोणत्या गोष्टीत उचलला सांग बरं. कधीच पोचलो असतो आपण मोटर स्टँडवर, कधीच पोचलो असतो. आता आपण बसमध्ये बसलो असतो, तू याच्यानं उशीर झाला. हां ते नाही पेशल नका करू, हे नका करू, एवढे रुपये नाही तेवढे रुपये नाही. तुला म्हटलं ना वेळेला महत्व आहे म्हणून, आपली बस चालली जाईल, आपल्याला लवकर पोचायचं आहे, पाणी पावसाचे दिवस आहे, कधीही पाऊस येऊ शकते, अंधार होईन आपल्याला जायले. पण बाईले कुठं ऐकू येते? हां बाईले तर पैसेच वाचवायचा आहे.
मी का माय पैसे वाचू राहिली होती का? तुमचेच पैसे वाचत होती.
मी म्हटलं होतं तुला पैसे वाचवले, मी म्हटलं होतं.
हो बापा, झाली गलती आता. हां झाली गलती माझ्यानं. मी ना तुमच्या बारात चांगला विचार केला, झाली माझी गलती. माझीच गलती आहे ना, माझीच गलती आहे. हा बा, जास्त तुम्ही माझा दिमाग खराब नका करू. हां पहिलेच माझा दिमाग आउट आहे. काय जर दिमाग खराब झाला ना मी चालली जाईन वापस बाईच्या घरी मग डबल. काय रे बापा तमाशा करू राहिले तुम्ही इथं मोठं स्टँडवर तमाशा करू राहिले, लाजा नाही वाटत का तुम्हाला? ते आजीबाई पा कशी पाहू राहिले तुम्हाला, पा कशी पाहू राहिली. लोकांना काय तमाशा दाखवू राहिले तुम्ही? हां काय तमाशा दाखवू राहिले असं? लय चांगलं वाटू राहिलं का तुम्हाला? हां तुम्हाला लोक लय चांगलं म्हणून राहिले का? लय चांगलं काम करू राहिले बापा, हे भांडणं करू राहिले. हां घरदार तुम्हाला कमी पडलं का भांडणं करायला की इथं मोठं स्टँडवर भांडण करू राहिले दोघंच्या दोघं? मला तर लाज वाटू राहिली बापा, फालतू तुमच्यासोबत आली मी, फालतू तुमच्यासोबत आली. लय तमाशखोर आहे बापा तुम्ही दोघं नवरा बायको. लोक पाहणं कसे तमाशे पाहू राहिले, पा कसे तमाशे पाहू राहिले. पण तुम्हाला लाज वाटते का? हां तुम्हाला लाज नाही वाटू राहिली, तुम्ही नाही भांडणच करू राहिले दोघं जण. मी चालली जाईन इथून वापस. हां मोठं स्टँडहून घरी वापस चालली जाईन मी. आता भांडण बंद करा.
बाई सुरू मी ना केलं का? मी ना केलं का भांडण सुरू?
नाही नाही बापा, भांडण सुरू तर मी न केलं ना, मी न केलं. आपण कोणाच्या बाबत चांगलं सोचा लोक आपल्यालाच बोलतात. वहिनी राहू द्या ना, पाना लोक तमाशा पाहू राहिले ना, चांगलं नाही वाटत असं भांडण चांगलं वाटते का? तुमच्या भावाला समजून सांगा बाई, तुमच्या भावाला समजून सांगा. हां जाणूनच माझं भांडण करत आहे. थोडीशी मी काही बोलली ना बातच दोन पायर येतात माझं भांडण करायला.
तू बी का कमी आहेस का? तूही कमी आहेस का?
हा बाई पा डबल मलाच बोलू राहिले, मलाच बोलू राहिले ते. वहिनी न जाऊ द्या त्याला, जाऊ द्या. तुम्ही शांत दिमाकानं काम घ्या. हां तुम्ही दिमाकानं काम घ्या, ते त्याच्या इकडे लक्ष नका देऊ. त्याला बोलू द्या किती बोलते तर. हां माझी गलती नसून मीच ऐकू का? मीच ऐकू? वहिनी जाऊ द्या, घरी जाऊन बोलू आपण, घरी जाऊन बोलू. इथं तमाशे नका दाखवू. मी दाखवतो का तमाशे? तुमचा भाऊच तमाशा दाखवते. काय भाऊ हां काय आहे इथं, काय उभे आहे?
मॅडम मी म्हणून राहिलो होतं हे पुस्तक विकायला आलो मी. अं, मस्त आहे याच्यातनी uncle P I B C D sir आहे याच्यातनी, हे घ्या ना.
अ बाप्पा आम्हाला पाहिजे पुस्तक दिसतात. तुम्हाला का शाळा शिकणार दिसू राहिलो का आम्ही? हां शाळा शिकणार दिसू राहिलो का?
जनरल नॉलेजचं बी पुस्तक आहे ना तुमचं, जनरल नॉलेज एकदम चांगलं होऊन जाईल. जनरल नॉलेजचं बी आहे माझं.
अ भाऊ तसं माझं जनरल नॉलेज लय चांगलं आहे बाप्पा, लय चांगलं आहे. मला काही गरज नाही जनरल नॉलेजची. काय करू तुमच्यापासून पुस्तक घेऊन? जेव्हा शिकायचं होतं तेव्हा शिकली नाही, आता काय करू पुस्तकाचं? जर पुस्तकातलं मी काही शिकली असती तर आता इथं असती का मी? इथं असती का मी? कधीची रॉकेटमध्ये बसून चंद्रावर चालली गेली असती, चंद्रावर. बापा बुराट बाई आहे हे, बाई घेणार बी नाही माझ्यापासून पुस्तक. फालतूच्या फालतू बोलीन बी. चला बापा इथून. भाऊ आम्हाला नाही पाहिजे पुस्तक. मस्त ए बी सी डीचे आहे ना मॅडम. हां लेकरं बाकरं असतील घरी, त्याला कामात येते ना. नाही नाही भाऊ आम्हाला नाही पाहिजे, नाही पाहिजे आम्हाला. बरोबर वहिनी तुमचा राग शांत करा बा पहिले, तुम्ही राग शांत करा. काय राग शांत करा म्हणता बाई? हां पावर तुमचा भाऊ कसा बोलत आहे ते.
अरे हा तर संजय वाटते. हां हां संजयच आहे. हा काऊन वहिनीसोबत एवढं भांडणं करू राहिला? अ संजय संजय अबा मा मित्र आला. हा तमाशा नको दाखवू त्याच्यासमोर असे. काय म्हणेन तो मा मित्र? हा म्हणेन की किती बायको बोलते म्हणेन संजयले. म्हणून म्हणतो थोडंसं तुझं तोंड बंद ठेवशील. हा बोलशील नको त्यासमोर काही.
काय ऐकायचा राहिला का रे बापा तो? किती वेळचा उभा आहे तिथं. सर ऐकलं त्यानं तुमचं पुरं भांडण ऐकलं.
चुपच नाही बसत नाही, चुपच नाही बसत ना. मागं पुढं नाही पाहत, काही नाही पाहत, लोक नाही पाहत, काही नाही पाहत. कुठेही आपलं तोंड चालू करून देते, बोलणं चालू करते.
बाई यायला समजून सांगून द्या तुम्ही. हां माया नांदी नका लागू म्हणा.
काय झालं रे बाबा? अरे चंकी तू आहेस का? तू कसा काय रे बा इकडे? ये ना इकडे ये ना. नाही एवढं जोर जोरानं बोलवलं तुम्ही, म्या म्हटलं कोण आहे बा, तर मला वहिनी दिसली तर म्या म्हटलं हा संजय आहे म्हणून आवाज घेऊन पाहिला. काय झालं, कोण बोलवलं एवढं जोर जोरानं? काही नाही असंच बोलत होतो. हां बोल ना, तू कसं काय इकडे? बस आलो होतो असंच कामानं, चाललो होतो आता घरी. अरे बा अकोला अमरावती गाडी गेली का?
अरे बापरे, अकोला अमरावती. अरे सध्याच तर गेली रे बा, सध्याच गेली, पाच दहा मिनिट पहिले सध्याच गेली. तू जर पाच दहा मिनिट पहिले आला असताना भेटली असती तुले. आणि गर्दी नव्हती का काही त्याच्यात, गर्दी नव्हती, पुरी खाली गाडी होती म्हटलं. हम्म इले बोलू राहिलो तर इले लागू राहिलं. हां पाय गाडी पुरी खाली होती म्हणते. हां पाच दहा मिनिट जर पहिले आलो असतो तर आपल्याला भेटली असती. हां त्या ॲटोच्या चक्करमध्ये नसतो पडलो ना पैसे वाचवायच्या, तर आता लोक आपण बसमध्ये असतो. पाय मग बोललं तर मग माहिती कोण दिसते. अरे गड्या एस टी आता सध्याच गेली बा, सध्याच गेली. मा देखतच तरी माय माझीच गलती झाली, मी ऐकायला नव्हतं पाहिजे, ऐकायला नव्हतं पाहिजे मी ना. अरे मग दुसरी एस टी कधी आहे? हा बाबा आताच गेली, आता दुसरी माहीत नाही, आता येईन ना अशी अशी आता दहा पंधरा मिनिटात येईनच. खाली राहिली पाहिजे बा, जागा राहिली पाहिजे. आता काय माहीत जागा राहते का नाही राहत ते माहीत नाही, पण खालीच होती तेव्हा तर एस टी खालीच होती बा, पुरी पुरी खालीच होती. आता काय करतो का? हां गर्दी असली तरी जातं लागेनच. अरे पाच दहा मिनिट पहिले आलं असताना भेटली असती तुला, भेटली असती. चल येतो मग मी, माझी एस टी लागेल. तू कुठं चालला आता? नाही नाही सध्याच आलो मी आपल्या गावाहून, मला काम आहे इथं. हां कामानिमित्त आलो होतो. असं असं मग तू नाही चालत आमच्यासोबत? नाही नाही सध्याच आलो ना मी, काम आहे मला, काम आहे इथं. असं असं चल मग येतो मी. हो हो ये. बाय बाई तू म्हणतो बोलू नको म्हणते इले. हां काय काय सांगितलं माझ्या दोस्तानं, आत्ताच गेली म्हणते. हां आत्ताच गेली म्हणते, बस पुरी खाली होती म्हणते. हां पाच दहा मिनिट लेट झाला म्हणते तू, फक्त पाच दहा मिनिट लेट झालो आपण. मग काऊन लेट झालो आपण? हा हिच्याच्यानं कंकुलाच्यानं. मग मी बोललो तर माझ्या तोंड दिसते, मग तू म्हणतो की बोलू नको बोलू नको. जीवार नाही तर काय माणसाची. हां किती घाई घाई निघालो घरून, मी जेवण नाही केलं, जेवण केलं का मी ना, जेवण नाही केलं. हां तसंच आपण निघालो. मला असं वाटलं लवकर पोचू लवकर पोचू, पण कायचं झालाच उशीर. आणि पाणी पावसाळ्यात दिवस पाय आपले कपडे बी ओले आहे, ओलेही झालो आपण. कोणत्या भात पडले आपल्याला?
राहू दे ना रे बापा, होत आहे ते गलती. हां आता का भांडणं करता का? तमाशे पाहतात लोक. राहू दे, चांगलं नसते वाटत. आपल्या घरी भांडण केलं तर अलग गोष्ट आहे, इथं मोठं स्टँडवर भांडण न करता का तुम्ही दोघं नवरा बायको? काही यायला काही लाज नाही वाटत, काही लाज नाही वाटत यायले. आहेत नाही तमाशेखोर, तमाशेखोरच आहे ते. कुठेही बोलतात मला, यायला काही लाज नाही वाटत.
बाई या कंकुलाला चुप कर तू आता, चुप बस म्हणा इले, फक्त तू तोंड मुकट ठेव म्हणा. हां पहिलेच आता मला आलेला आहे राग, आणि इले म्हणा आता तू जास्त काही बडबड करू नको म्हणा माझ्यासोबत.
वहिनी आता तुम्ही काही बोलू नका, त्याचा आहे दिमाग खराब, काही बोलू नका आता त्याला. हां मीच बोलतो बापा, मीच बोलतो, ते काही बोलूच नाही राहिले मला, काहीच नाही बोलू राहिले, मीच बोलू राहिले त्याले. हां मीच बोलू राहिली.
डबल लावली ती टपर टपर करणं, डबल टपर टपर लावली.
तूच जाय बापा इथून जाय, पाय आपली एस टी कधी लागणार आहे काय लागणार आहे विचारपूस करून ये जाय. असं गोष्टीन गोष्ट वाढत असते आणि इथं तमाशे काही दाखवू नका, लोक आपल्याच इकडे पाहू राहिले.
हे तमाशे खोरे नाही, इले तमाशा करणं आवडतात ना, लय आवडतात इले तमाशे करणं.
हो तमाशे करणं मलाच आवडतात, मलाच आवडतात तमाशे करणं. तुम्ही तर लय चांगले आहे बापा, लय चांगले आहे तुम्ही, मीच खराब आहो, मीच आहो खराब.
हा बाय माझा शिल्लक बोलू नको बरं तू. हा शिल्लक नको बोलू माझ्यासोबत.
जाय ना रे बापा, पाहून ये ना कधी आहे एस टी, काय तू बॅस जाय.
हो इथं उभं राहून काही फायदा नाही आहे, फालतूच्या फालतू बडबड करू राहिली आहे.
म्हणून म्हटलं तुले जाय, दिमाग शांत करून येते जाय.
हो ठीक आहे.
पण राहू द्या ना, त्याच्या दिमागाला दिमाग काय लावता तुम्ही, राहू द्या ना. पण बाई my काय गलती होती, काय गलती होती माई? फक्त एवढं म्हटलं मी ना स्पेशल ॲटो नका करू बापा. हां मला माहिती आहे का तो ॲटोवाला एवढा टाईम लावन? हां माई गलती आहे त्याच्यात काही? जाऊ द्या, गलती कोणाचीही असो, झाला ना उशीर झाला, आता झाला, आता झालं ते झालं, आता जाऊ दे. आणि तशी त्याची आदतच आहे, ते जी आदतच आहे, ते मला बोलतातच, कधी बोलतात ते मला, कधी बोलतात. माई गलती असो का नसो मलाच बोलतात ते. पण नाही वहिनी, गलती तर होती पण तुमची. तो म्हणून राहिला होता की मी पेशल ॲटोचे पैसे देतो, आपल्याला उशीर होऊ राहिला, टाईम पाय किती झाला, पाणी पावसाचे दिवस आहे, अंधार पडीन. हां त्यानं म्हटलं होतं ना, तुम्हाला लय वेळा म्हटलं, पण तुम्ही ऐकतच नव्हते, कोणाचीच नव्हते ऐकत. कधी कधी ऐकून घ्यायला पाहिजे, कसं वेळ प्रसंग पाहून कामं करायला पाहिजे ना. तुम्ही आता माझीच गलती काढा बाई, माझीच गलती काढा. तुम्ही मी कशी काय बोलली? तुम्ही ननद आहे म्हणून माहीत, तुमच्या भावाच्या चुकून बोलसान तुम्ही. सांग माय बाई, करा तर काय करा, जाऊ दे आता. हां दिमाग शांत करा. तो गेला ना एस टी पाले.
मी तर बरोबर जेवली बी नाही बाप्पा, जेवली नाही. त्याला समोसे सांगणार होती, गेले वाटते ते. म्हटलं एखादा समोसा खातो म्हटलं बाप्पा, बोलू बोलू पुरं माझ्या पोटात जे होतं ते पुरं सरलं. हां, भूक लागून गेली मला एवढं बोलू बोलू. तुमच्या सुनाईनं काही बांधून नाही दिलं खा प्यायला रस्त्यानं. त्याला काय माहिती एवढा उशीर होऊन आपल्याला. ताईनं द्यायला पाहिजे होतं ना पण आपल्यासोबत थोडीशी शिदोरी. हां, एस टी कधी आहे आणि कधी नाही बापा, ते का आपल्या घरची आहे, किती उशीर लागते आणि किती नाही. ताईनं द्यायला नव्हतं पाहिजे का तुमच्या सुनाईनं? ताईनंही काही दिलं नाही, याईनं माझा दिमाग खराब करून टाकला. हां, आता दोन समोसे सांगतो म्हटलं माझ्यासाठी, ते गायब झाले. बसा तुम्ही इथं, पाय तुम्ही इथं हॉटेलात एखाद्या असे समोसे ते घेऊन येतो तुमच्यासाठी. घेऊन या बरं बाई, घेऊन या बापा. बोलू बोलू एवढी माय मी थकली की मा पोटात होतं नव्हतं सर्व खतम झालं. हां, आता भूकन भूक लागून गेली मला. आता एस टी कधी भेटेन कधी नाही. बसा तुम्ही, ते डोक्यावरली बॅग ठेवा खाली. किती वेळची डोक्यावर आहे बॅग, डोक्यावरली बॅग खाली ठेवा. बसा इथं, पाय तुम्ही इथं तुम्हाला काही समोसे गिमोसे भेटेन तर घेऊन येतो. हो बापा, लय भारी झाली बॅग, ठेवतो बापा खाली. माय माय माय, काय भारी बॅग होती रे बापा, डोक्यावर घेतली, पुरं डोकं दुखू राहिलं मायाला. वरतून या माणसानं भांडण करू करू माय पुरं दिमाग आउट करून दिला, पुरा दिमाग हलका झाला मायाला. म्हणून म्हटलं चुप बसा चुप बसा. तुम्ही तुम्ही काय चुप बसू राहिल्या होत्या? तुम्ही बोलू राहिला, तुम्ही बोलू राहिला, तुम्ही बोलू राहिले. ते गलती नसताना बोललं ना मग राग येते बाई. हां, माझी गलती असते मला काही बोला, माझी गलती नसती ना मला कोणी बोललं ना मला मोठा राग येते, लय राग येते मला. आणि माय ऐकलं नाही ना मला त्याच्याहून राग येते. मग मी ना काय केलं होतं, पैसेच वाचवायचा प्रयत्न केला होता. हो हो, तुम्ही ना पैसेच वाचवायचा प्रयत्न केला. जाऊ द्या आता, झालं ते झालं बाप्पा. फक्त आता भांडणं नका करू बाप्पा, भांडणं नका करू. हे आजीपा किती वेळेची आपल्या इकडे पाहू राहिली, विचार करत असेल की किती तमाशेखोर लोक आहे. हां, किती तमाशेखोर लोक आहे, मोठं स्टँडवर भांडणं करू राहिले. काही घरदार नाही, घरदार कमी पडलं काही भांडणं करायला, असे विचार करत असतील लोक. करू द्या ना माय बाई बाई. हां, ज्याला जो विचार करायचा आहे तो करत बसीन, करू द्या ना लोकांना विचार. हां, मला काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत मला. कसं चांगलं नसते वाटत, चांगलं नसते वाटत. मग काय करावं बाप्पा? हां, एवढा जर नवरा बोलून तर काय ऐकायचं का? वहिनी दादा तुम्हाला पहिले चांगल्यानेच बोलला सुरुवातले, तुम्हीच जोऱ्याने बोलल्या ना म्हणून त्याचा दिमाग खराब झाला आणि तोही भांडणं करायला लागला. मग असं झालं कसं, शब्दानं शब्द वाढते आणि भांडणानं भांडण वाढत असते. ते नाही समजत का? हां, मला समजायला पाहिजे का सर? जाऊ द्या बाप्पा, जाऊ द्या आता, आठवू द्या फक्त.